बदलापूर येथे जे दोन चिमुरड्यावरती जो अत्याचार झाला, त्या घटनेच्या निषेधार्थ हे त्या निष्क्रिय शासनाच्या विरोधात आज इथं आम्ही त्या घटनेचा आणि या शासनाच्या नाकर्तेपणाचा आज आम्ही निषेध करत आहोत. खरोखर घटना घडल्यानंतर कारवाई करण्यासाठी एवढा वेळ लागला, कारण या गृहमंत्री निष्क्रिय आहे. त्या राज्याच्या गृहमंत्र्यांनी अगोदर राजीनामा द्यायला पाहिजे. त्याला जर एक नियतीची चाल असेल, जाण असेल, तर स्वतः जबाबदारी स्वीकारून त्या गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे. आणि महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी असा अन्याय होतोय, कारण हे सरकार निष्क्रिय आहे. या प्रसंगी आम्ही तुळजापूर येथे आज महाविकास आघाडीच्या वतीने आम्ही इथे या झालेल्या घटनेचा आणि या सरकारचा जाहीर निषेध करत आहोत.